अरे माऊली कुठं चालला? मी आता तुझ्या घराकडेच येणार होतो, बरं झालं तू आला आता इथं.
काय काम होतं मोतीराम भाऊ?
काय नाही, ते म्हटलं तू आपला कंदील आबाजीले सोयाबीन देऊ राहिला वाटते ना? हा दिला का सोयाबीन मग ते?
हो देऊ आलो ना, ते त्यासाठीच चाललो तुम्ही आता त्या अमोलच्या घराकडे चाललो होतो. ते पोते आपले टाकायचे कट्टे त्या ऑटोमध्ये, हा म्हणून म्हटलं पाव म्हटलं ते आहे का घरी.
ते अमोल तर राजा ट्रॅक्टर घेऊन गेला वाटते हो, ते कोणाची ट्रिप घेऊन गेला रे. हा येईन म्हणा आता थोडा वेळात येतेच ते.
अमोल ट्रॅक्टर घेऊन गेला का? मग काय आता लवकर येते राजा ते, पाहा लागेल मला आता, नाही तर मग ते सदानंद ते गजानन टाकते वाटते ना, त्याला पाहा लागेल मग. येरी काय माय काय लय नाही कट्टे.
पाय ना मग ते दोघं मला मगाशी तिथं शिवसेनेच्या ओट्याजवळ दिसले होते उभे.
शिवसेनेच्या एवढ्या जवळ का? काही कुठं कामाला चालले होते का?
नाही कामा गिमावर नव्हते चालले, गप्पा गोष्टी चालू होत्या त्याच्या तिथं. पण ते म्हणत होते काहीतरी दुपारून जात आहे म्हणे, आनंदा मामाच्याकडे जात आहे असं काहीतरी बोलत होते बा ते. तू पाय ना फोन घेऊन लावून पाय ना त्याले.
काही फोन घेऊन लावायला पडत नाही, फोन लावला तरी कधी उचलत नाही ना सदानंद. हा काय रिंग बंद करून ठेवते का काय ते त्याला माहित. हा किती वेळा फोन लावा तरी ते कधी उचलत नाही. ते जाऊन मला भेटाच लागल. हा भेटतो पटकन मी, माय कट्टे टाकायचे आहे पटकन. हा ते मी जातो बरं, हा, येतो.
हो जा पटकन भेटत त्याले. आपण मी का म्हणतो
काय म्हणता बोला ना बा.
ते म्हटलं कंदील आबाजी तू सोयाबीन देऊ राहिला ना, मग काही भाव घेऊ ठरला का?
भाव म्हणजे शेहेचाळीसशे देऊ राहिलो बा आम्ही. हा मी म्हटलं त्याला सकाळ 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 सांगितलं आपलं, म्हटलं शेहेचाळीसशे रुपयाने घेशील तर घे, नाही तर मग चाललो म्हटलं मी मंगरुळी घेऊन. मंगरुळी राजा सत्तेचाळीसशे चाललं ना.
नाही सत्तेचाळीसशे नाही गेलो कोणाचं, पण ते शेहेचाळीसशे साठ आहे म्हणे बा. मी ते नितीनला विचारलं होतं ना, तर ते सांगे की बा म्हणे अडतीसच्या पासून तर शेहेचाळीसशे साठ पर्यंत गेलं म्हणे.
हो कधी रावजी म्हणे मला त्याचं की शेहेचाळीसशे साठनं गेलं म्हणे. मग मी म्हटलं बा शेहेचाळीसशे लावशील तर लावा, नाही तर मग मी चाललो म्हटलं मंगरुळी घेऊन.
माऊली बहुतेक मला वाटते भाव वाढणार आहे म्हणून ते हे एवढ्या भावाने घेऊन राहिला हे सोयाबीन. हा आहे का नाही? बहुतेक मला वाटते भाव वाढणार आहे तर पुढे.
हं बहुतेक मला वाटते पाच हजारापर्यंत जाते का काय काम आहे सोयाबीन. पण जाऊ दे आता आपल्याला ठेवायला काय राजू हे नाही ना, काय करता इकडे पैसे पाहिजे ना आता. हरभरा गहू हरभरा हे पेराचा आहे. हा माहिती बियाणाचं आणायचं राहिलं सगळं. हा किती लोकांचे काय काय जणांचा तर एक एक पाणी झालं राजू ते हरभऱ्याले. हा काही जणांचा गहू निघून आला ना, आपला आणखी पेराचाच राहिला. जाऊ द्या ते पाहता ते पुढचे पुढे. सध्या शेहेचाळीसशे रुपये भाव देतो म्हणते ना, बरं आहे ना आपल्याला.
बरं म्हणजे चांगलंच आहे ना. हा शेहेचाळीसशे गावात घेऊन आला म्हटल्यावर आपला मंगरुळे ने आणाचा खर्च वाचते. हा दुसरी गोष्ट हमाली दलाली हा आपल्याला सत्तेचाळीसशेच्या वरती पडते. हा टेन्शन नाही.
म्हणून तुम्ही काय करू आलो, देऊन द्या म्हटलं पटकन आणि मोकळं व्हा. हा पहिले मला शिकवलं होतं ते ना, हा एक्केचाळीसशे भाव लावतो म्हणे. हा मी म्हटलं घेशील तर घे, नाही तर नको घेऊ. मग आला बरोबर लाईनवर.
नाही तू फोन आला तेव्हा मी तिथंच होतो. हा पण माझ्यासमोर बोलला नाही ते भाव. हा मला घराकडे पाठवलं. आता मी बोलतो ना, मला द्यायचा ना सोयाबीन त्याले. हा माया बी शेहेचाळीसशे भाव लावला ते आता मग.
बाबा तुम्ही मग हा मी जातो ते सदानंद भेटतो ना पहिले. हा चालला जायचं नाही तर मग इकडे तिकडे ते.
बरं ठीक आहे या.
काय राजा भानू, ती वाट पण पण कंटाळलो आम्ही. हा ते माऊलीचं सोयाबीन घ्यायला लागते ना आपल्याला. हा लय गर्दी होती का मार्केटमध्ये?
गर्दीचं काय विचारूच नका तुम्ही. हा काही काही गाड्या तर म- गेटच्या बाहेर उभ्या होत्या, काही काही गाड्याचा नंबरही नाही लागला आणखी. ते आता बुधवारी बंद राहते म्हणते ना मार्केट, हा, म्हणून बरेच जण आले. आता काही काही जण तर आता दुपारून आणून राहिले सोयाबीन.
अरे मला एक फोन करायचा ना. हा मी खाजोळे लगे फोन फिरवला असता तर लगेच तुझी गाडी आतमध्ये घेतली असती. हा आपला माल डायरेक्ट घेणार आहे ना ते.
नाही ते आलते ना नंतर, खादोडे साहेब आलते ना. हा त्यांनी पाहिलं मले, पाहिलं की ले घे म्हणे गाडी आतमध्ये, नाही तर मग आणखी वेळ लागला असं मला तर.
म्हणून तर म्हणतो ना इलेक्शन होईल आपल्याला हात धुवून घ्यायचे आहे. हा ते खाजोळे कसं आहे माहिती का, त्याला आता इलेक्शन उभं राहायचं आहे, त्याच्यानं ते आता आपल्या मनाप्रमाणे वागते. हा आपली गाडी लवकर घेत जाईल, आपल्याला भाव लावते पद्धतशीर, काही टेन्शन नाही आता सध्या. हा आता आपल्याला हात धुवून घ्यायचे आहे. एकदा का इलेक्शन झालं की हम नाही तुम्हारे आणि तुम नाही हमारे.
बरं मग जाऊ का माऊली काकाच्या घरी कटलं घेऊन? हा सोयाबीन घ्यायचं आहे म्हणतात त्याचं.
नाही आता त्याच्या घरी जायची गरज नाही, त्याचा ॲटो चालू झाला म्हणे, आणतो म्हणे ॲटो टाकून. पण मी काय म्हणतो, भाव काय लागला आज? आजचं सोयाबीन आपल्याला काय भाव गेलं?
त्याचं कसं आहे माहिती आहे का, मी दोन ढिगं लावले होते. हा एका ढिगाऱ्याचा बेचाळीसशे वीसनं लागला भाव आणि एकाले त्रेचाळीसशे साठनं लागला.
सांगा आता आमचं सोयाबीन मार्केटमध्ये गेलेलं त्रेचाळीस साठनं गेलं म्हणते. हा आणि हे माऊली म्हणते शेहेचाळीसशे साठनं भाव लाव म्हणते. हा केवढ्या झाली हे? अरे भानू शेहेचाळीस सत्तेचाळीसशे भाव आहे म्हणे ना. हा मग का आपल्याला कमी लागला भाव का कसं काय?
काही नाही, मार्केटमध्ये हेच भाव चालू आहे, त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे. हा कोणाचं पंचेचाळीसशे जाते. हा लास्ट लास्ट एक एक दोघाचं जाते शेहेचाळीसशेनं. ते आता आपल्या मालात ते दोन पोते लागलेले होते, ते आपण मिक्स करून टाकले होते ना, त्याच्यानं जरासा भाव आपल्याला कमी लागला, नाही तर मग चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे लागला असता वाटते आपल्याला बहुतेक.
जाऊ दे, या मालाचं टेन्शन नाही. हे आपला त्रेचाळीसशे साठनं जरी गेला तरी भरपूर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण अडतीसशेनं छत्तीसशेनं घेतलेला माल होय हे, त्यामुळे आपल्याला टेन्शन नाही. पण आता कसं आहे माहिती आहे का, हे माऊली काय म्हणून राहिला माहिती आहे का, ते मार्केटमध्ये भाव पाहिला असेल ते ना, ते म्हणते शेहेचाळीसशे भाव लाव म्हणते.
इथं शेहेचाळीस रुपयाने घे म्हणते का? मग काल घेतात त्याचं सोयाबीन, राहू द्या, जाऊ द्या त्या काका सोयाबीन मग कोणाला देऊ देते, आपल्याला परवडणार नाही ते. कारण कसं माहिती आहे, इथून नेणं ते हमाली दलाली आपल्याला घाटात येईल ना कंपनी.
तसं नाही भानू, आपण का सगळ्याच शेहेचाळीसशे घेऊ का? सगळ्यात आपल्याला मग एक्केचाळीसशे बेचाळीसशे घेऊ ना आपण सगळं सोयाबीन. हा आपल्याला फक्त याचा एकट्याचा घ्यायचा आहे. हा माऊलीचा, त्याच्याकडे आपले पैसे आहे. हा तसे काही पैसे वसूल होत नाही आपले. हा असा माल घ्यायचा, आपले पैसे वसूल करून घेऊ. असं समजू आपल्याला त्याच्याकडे व्याज घ्यायचा नाही री, व्याज आपण लावून राहिलो त्याले. हा सात टक्के व्याज आहे त्याले. हा असं समजू ते व्याजाचे पैसे आलेच नाही. हा जमते ना?
काही हरकत नाही ना मग ते एक नंबर, आपल्याला पैसे गिसे द्यायची गरज नाही म्हणता, मग काय टेन्शन नाही आहे, आपण घेऊन घ्या तेवढं त्याचं सोयाबीन त्याचं. हा पण बाकीच्याचं मग या भाव नका घेऊ बरं. कसं आहे माहिती आहे का, आता मार्केटचे भाव सांगता येत नाही, कमी जास्त कमी जास्त होऊ राहिले, कमी होऊ शकते आणि जास्त होऊ शकते, काही सांगता येत नाही.
म्हणून तुम्ही काय करू आलो. हा दुसऱ्याला माहित नाही पडलं पाहिजे ना आपण शेहेचाळीसशे घेतलं याचं सोयाबीन ते, नाही तर मग दुसरे पण शेहेचाळीसशे भाव लाव म्हणून ना. त्यापेक्षा म्हणून मी काय म्हणतो, ते मग आपल्या काटा गिटा बाहेर काढून घे पटकन लवकर. हा त्या सोयाबीन मोजून घेऊ आपण, हिशोब हिशोब करून ते मोकळं करून टाकू त्याले.
ठीक आहे ना, लावा ना त्याला फोन, या म्हणा लवकर घराजवळ तिथं. हा मी काटा गिटा काढून ठेवतो बाहेर.
आप संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त है, कृपया कुछ देर बाद डायल करें. The number you have dialed is currently busy.
सांगा आता माऊलीचा मोबाईल तर बिजी काय, कोणासोबत बोलायला एवढा हे? भानू हे माऊली काकाचा फोन बिजी दाखवू राहिला, कोणासोबत बोलायला काय माहिती. तुझा आता घरी काटा गिटा काढून ठेव, मी लावतो थोडा टेलिफोन.
बरं ठीक आहे, मी जातो घरी, तुम्ही लावून पहा एकदा आणखी.
हा बोला ना देनके साहेब, काय म्हणत होते?
काही नाही, तुम्हाला हे विचारत होतं, आज म्हटलं मार्केटमध्ये गेले होते का तुम्ही कोणाची कट्टी गिट्टी घेऊन? हा ते काय सोयाबीनचे भाव घसरले म्हणते, हा, काय खरं आहे का काय काय कसं काय ते, त्यासाठी मी तुम्हाला लावला फोन बुवा. ते आता तुम्ही ऑटोमध्ये कोणाची ना कोणाची कट्टी घेऊनच जात असाल ना, त्यासाठी म्हणून लावून पाहिला तुम्हाला. ते मारुतरावचा लावला तर ते काही लागला नाही, म्हटलं तुम्हाला विचारून पाहा, तुम्हाला माहित राहते परफेक्ट माहिती रोजची.
काय चौदेनके साहेब, आता हे मार्केटमध्ये जाणंच बंद आहे. कसं आहे माहिती का, आता हे आता आमच्या गावातले कंदील आबाजी घेऊन राहिले माल, त्याच्यानं म्हणून मग कोणाचे दोन चार कट्टे गिट्टे काय असले तर इच्छे ते इकते आणि कोणाचे शिल्लक जरी असले तरी ते घेतात ना कंदील आबाजी. त्याच्यानं आम्हाला तर काय आमच्या याटवाल्याचं सोडा, ते कटल्यावाल्याचे बी भाडे भेटणं मुश्किल झाले. हा तेलेच तर माल नाही भेटू राहिला. काहून मालाचे भाव घसरले म्हणते का?
नाही, ते आमच्या एक जण आला होता, ते म्हणे वाशिमच्या मार्केटमध्ये काय सोयाबीनचे भाव घसरले म्हणून, हा म्हणून म्हटलं विचारून पाव.
भाव घेऊ कायचे घसरले हो, हे आता व्यापारी लोकच आपोआप घसरते तर. हा कमी झाले कमी झाले भाव, म्हणजे यायले कमी भावाने घेता येईल म्हणून.
होतेच तर म्हटलं, यावर्षी सोयाबीनच कुठं पिकलं एवढं जसं पाहिजे तसं, हा आणि भाव कसे काय घसरल म्हटलं. मी काय म्हणतो, ते कंदील आबीची काय भाव घेऊन आले मग तुमच्या इथं?
कसा आहे देनके साहेब, कोणाला सांगू नका. हा मी आताच भाव केलेला आहे कंदील सोबत. हा शेहेचाळीसशे रुपयाने घेतो म्हणे ते. हा मी आता माल देऊ राहिलो हे त्यासाठी चाललो होतो मी हे कट्टे टाकासाठी. हा तुमचा फोन आला, ते शेहेचाळीस रुपयाने घेऊन आले ते.
हो का, शेहेचाळीस रुपये म्हणजे हमाली दलाली काहीच नाही, म्हणजे पुरा शेहेचाळीस रुपये भाव.
हो शेहेचाळीसशे. हा मी आताच भाव केला त्याच्यासोबत, आण म्हणे ते.
अरे बरं आहे ना मग, मी आणू का तिकडे सोयाबीन हो? हा तिकडे आणू का कंदील आबीच्या इकडं, इकडे मार्केटमध्ये नेल्यापेक्षा, हा हे हमाली न दलाली हा, इकडे आणले, इकडे नेल्यापेक्षा तर तुमच्या इथं आणलेलं परवडलं. माल घेतात का मग जास्त बी आणला तरी? आणि पैशाचं कसं काय?
मालाचं काही टेन्शन नाही ना, ते तर म्हणे एक ट्रक भर आणला कोण माल तर तेही घेतो म्हणे. आणि पैशाचं इकडे काटा झाला की लगेच पैसे आहे, काही टेन्शन नाही आहे.
बरं ठीक आहे, आता कटलं सांगतो आणि तुम्ही माल तिथंच आणतो कंदीलाबीच्या इकडं. ते सांगा कंदीलाबी जर भेटले तर त्याला सांगा मी आणू आलो म्हणून माल.
बरं ठीक आहे, त्याचाच फोन येऊ राहिला वाटते बहुतेक. हा पाहा तुम्ही काय म्हणते ते. काय आले का माऊली, किती वेळचा फोन लावून राहिलो मी तुले? हा कोणासोबत बोलायला होता बी एवढा? काय नाही हो कंदील आबाजी, ते आपल्या देनके साहेबाचा फोन आलता, ते म्हणे काय म्हणे सोयाबीन गियाबीन घेतात का म्हणे तुमच्या गावात कंदील आबाजी? मी म्हटलं घेतात बा, आणा म्हटलं किती असेल तर. सांगा आता हे बी हातचीच लावते वाटते. हा ते देनके तिथंच मार्केट आहे आणि ते मार्केट सोडून ते इकडे काय आणणार आहे माल इकडं? अरे माऊली ते देनके इनके जाऊ दे ना, मी काय म्हणतो तुया माल अन्न पटकन आणि वजन कर आणि ते हिशोब करून घे. हो आणतो ना, हे बाय मी कट्टेच टाकू राहिलो, आणतो लगेच. बरं आण मग पटकन मला.
अरे हे सोयाबीन कोणाचं रे रोडवर टाकलं ते? हा असं रोडवर टाकत असते का सोयाबीन? हा गाड्या कुठून जाईल?
बरं माऊली ठेव आता तू फोन. हे कोणतरी साहेब आले वाटते का, हे रोडवर सोयाबीन टाकलेलं आहे आपलं. नाही हो साहेब, आता हे जरा पोते मी आता हे का भरूच राहिलो होतो, हे जरा असं जरा ऊन द्यासाठी म्हणून टाकलं. कसं आहे माहिती का, जरा ते राजू जागा नाही ना आमच्या इथं, घराजवळ जागा नाही म्हणून इथं टाकलं बा जरा वेळ.
अबे घराजवळ जागा नाही तर मग काय इथं का रोडवर टाकतं का? हा अशी ऍक्सिडेंट होईल नाही ना, इकडे गाड्या कुठून जातील मग? उचल हे लवकर, उचल लवकर.
हो उचलतो साहेब, ते पोरगं जरा घरी गेलं, येते आता पाच मिनिटात लगेच मी उचलतो.
ते पोरगं गिरगं मोरते तू या, हा पटकन उचलतं का? तू उचलशील तर उचल, नाही तर मग मी आपा गाडी मागवतो आणि तहसीलमध्ये जाऊ देतो डायरेक्ट.
बापा रे, तहसीलदार साहेब होय का काय काय माहिती. ओ नाही हो साहेब, साहेब आता उचलतो मी, हे बाबा, हे बा, आता भरायला सुरुवात केली उचलून, तुम्ही काय करू नका साहेब, आता मी टाकणार नाही परत बार रोडवर टाकत नाही हो. काय लेका शिवलाल तू आहे का बे?
<laughs> का राजू कंदीराबाजी, का आपल्या माणसाला ओळखत ना का काय तुम्ही?
काय लेका मी किती घाबरलो होतो बे. हा हे गाडी कोणाची गाडी आणली बे? लय एक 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 गाड्या बदलून आणतले का तू? आणि ते कोट गीर हे ते, हा म्या म्हटलं का तहसीलदार आला का काय, मी आता नेते वाटते माझ्या सोयाबीन भरून.
काय बोलता कंदीराबाजी? हा मी तुमच्या पाठीशी असल्यावर तुमचा राजू सोयाबीन नेल का कोणी? हा
नाही ना, पण ते तो साहेबासारखा आवाज बिवाज काढला, त्याच्यात मला वाटलं खरोखर साहेबच आले का. म्हणले का हे गाडी कोणाची आणली तो हे?
गाड्याला काय घाटा आहे हो आपल्याला? हा आपली संघटना का कमी आहे का कमजोर आहे का? आपले चाहते कमी नाही ना. अहो कोणी बी गाड्या अहो, प्रचारासाठी किती गाड्या घेऊन जा म्हणते तर. अहो, आता हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीत माहोलच करायचा ना आपल्या डायरेक्ट.
सांगा आता खिशात नाही दाना बाजीराव म्हणा अशी गोष्ट आहे याची. हा पाहिलं तर कडकून नसेल खिशात, हा आणि गोष्टी त्याच्या लंब्या लंब्या. आता होतं नव्हतं ते दोन चार एकर गमावला तर या निवडणुकीत आणि बसल मग डोकं आपटून. जाऊ दे, आपल्याला काय करायला लागते, आपल्याला बरं आहे ना, पार्ट्या झाल्या पाहिजे ना, हे उभ्या उभ्या राहायला पाहिजे ना. हा इलेक्शन उभा राहिला तेव्हाच पार्ट्या होईल ना आपल्या. अरे तू टेन्शनच नको घेऊ ना शिवलाल. अबे लगा यावेळेस कन्फर्म आहे आपली सीट, सीट निघणंच आहे आपली. हा अरे जिकडे तिकडे माल चालू आहे ना, तुझंच नाव चालू आहे ना जिकडे तिकडं. अरे बाबा मी ज्या दोन चार खेळाने गेलो होतो ना सोयाबीन घ्यायले, अरे बोलते शिवलाल शिवलाल कोण आहे तुमच्या गावातलं, शिवलाल कोण आहे? हा आमचं चाहता आहे, आम्ही त्याची चाहता आहोत, असं कोणी गोष्टी काढता तुझ्या तुझ्या नाव तर लय जण काढतील का.
म्हणूनच तर यावेळेस आपल्याला माघारच घ्यायची नाही ना, यावेळेस आपल्याला पुढेच जायचं आहे.
हो ते सगळं ठीक आहे, पण मी काय म्हणतो आपल्या कार्यकर्त्याला खुश करायला लागत होतं ना. हा खाण्यापिण्यानं जरा असं हे करणं का तू.
थांबा ना कंदीराबाजी, आपला अर्ज डिक्लेअर होऊ द्या. हा मग टेन्शनच नाही राहणार. हा, आपल्या कार्यकर्त्याला घरी जायचं कामच नाही, इकडंच जेवण इकडंच राहणं.
बरं मी काय म्हणतो आपल्या व्हिडिओवाल्या चाहत्यांना पण सांगून दे ना जरा सपोर्ट करा म्हणून.
हो गड्या ते तर राहिलंच. बरं का मंडळी, तुमच्या सगळ्यांना विनंती आहे जरा सपोर्ट करा, आपल्याला पण सपोर्ट करा आणि आपल्या व्हिडिओला पण सपोर्ट करा बरं. हा आता कमेंट जरा कमी झाल्या होत्या, आता व्हिडिओ बंद होते आपले तर, पण आता परत कमेंट करणं चालू करा. कारण कसं आहे माहिती आहे का, तुमचा जर सपोर्ट भेटला का नाही तर निवडणुकीमध्ये मागेच येत नाही ना हो आम्ही. बरं चला मग पाहू आता पुढे काय होते ते. हां चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा बरं. हां चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.